तर बघा मैत्रिणींनो, नाश्त्याच्या प्रकारामध्ये इडली आणि सांबर हे बऱ्याच जणांना आवडतंच, पण एखादी व्यक्ती अशीही असू शकते की इडली सांबर आवडत नाही. तर ह्याच इडलीपासून आपण दुसराही प्रकार करू शकतो किंवा इडली आणि सांबर आपण एकदा जर खाल्लं तर पुन्हा कुणी खायला मागत नाही, पुन्हा इडली सांबर नको म्हणतो. जर मग शिल्लक राहिलेले असतील इडली तर त्यापासूनही आपण हा वेगळा अजून पदार्थ करून पुन्हा दुसरा नाश्त्याचा प्रकार आपण करू शकतो. किंवा सकाळी जर इडली सांबर केलं असेल तर 4च्या चहाच्या वेळेससुद्धा आपण हा पदार्थ करू शकतो. चला तर मग अतिशय टेस्टी हा पदार्थ होतो, लगेच आपण करायला सुरुवात करूया. तर आता माझ्याकडे बघा 5 ते 6 इडल्या बाकी राहिलेल्या आहेत आणि थोडंसं सांबर आहे. आता त्याचं बघा आपण आता अशा प्रकारच्या फोडी कापून घेऊयात. तर एका इडलीचे आपण जवळपास 7 ते 8 भाग करूयात, म्हणजे छोटे छोटे एक एक घासाला खाता येतील अशा प्रकारचे आपण कापून घेऊयात. तर बघा आता इडलीचे आपण आता छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे आपण आता लगेच त्याला फोडणी द्यायची, लगेच जास्तही त्याला काही करत बसायचं नाही आहे. आता गॅसवरती एक मी भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये टाकायचं आहे तेल आणि तेल तापलं की त्यामध्ये टाकायचे मोहरी. मोहरी चांगली अशी तडतडू द्यायची, नंतर त्यात जिरे टाकायचे, नंतर हिंग टाकायचं आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता तुम्ही टाकू शकता आणि बारीक चिरलेला कांदा. आता एक हिरवी मिरची थोडीशी छान टेस्ट येण्यासाठी मी 2 तुकडे करून त्यामध्ये टाकले आणि आता मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरलेला आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. आता हा कांदा जो आहे तो एकदम गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. आपण जसे उपीट किंवा पोहे करतो त्याच पद्धतीने आपण हे इडली फ्राय करतोय. तर राहिलेल्या इडल्यांपासून सुद्धा आपण हे करू शकतो किंवा ताज्या इडल्या ज्या असतात त्याचंसुद्धा ही इडली फ्राय करून आपण नाश्ता सगळ्यांना दिला तरीसुद्धा अतिशय टेस्टी लागतो. आणि घरात असेल तर आलं लसूण पेस्टसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता हे सगळं आपण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता त्यात टाकायची आपण थोडीशी हळद, नंतर पावभाजी मसाला किंवा सांबर मसाला तुम्ही टाकू शकता टेस्ट येण्यासाठी. थोडीशी आमचूर पावडर किंवा चाट मसाला, दोन्हीपैकी एक. आता हे टेस्टसाठी आपण मसाले टाकलेत. अतिशय छान टेस्ट येते या इडली फ्रायला. आणि भाजलेले तीळ त्यामध्ये टाकायचे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये मंद गॅसवरती. आणि आता कापलेल्या इडल्या टाकायच्या. जास्तही काही टाकण्याची सुद्धा गरज नाही, पण इतकी सुंदर लागते, इतकी छान लागते की बास. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आपण आता इडलीत आपण मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवरती आता 2 ते 3 मिनिट चांगलं हलकंसर परतून घ्यायचं आहे. तर ही जी इडली फ्राय आहे अगदी थोडीशी क्रंची, थोडीशी मऊ अशी होते, खायला अतिशय भारी लागते. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आपण आणि मस्त असं हे परतून घ्यायचं. आता एकदा जर इडली आपण जर केली तर आता हे जर आणि इडलीबरोबरच दुसऱ्या वेळेस हा जर नाश्ता केला तर पुन्हा घरातली मंडळी पुन्हा पुन्हा हे मागतील आणि मागून मागून खातील. पुन्हा आपल्याला असं वाटेल की आपण इडल्याच आपण आता जास्त करूयात पुढच्या वेळेस. असा हा पदार्थ तयार होतो. तर अतिशय टेस्टी हा तर तयार झालेला आहे आपली इडली फ्राय. तर आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर थोडंसं सांबर माझं शिल्लक आहे, तर हे इडली फ्राय आपण सांबरबरोबरसुद्धा खाऊ शकतो किंवा हिरवी चटणी जर घरात असेल तर त्याच्याबरोबरसुद्धा खाऊ शकतो किंवा आपण उपीट पोहे नुसते खातो तसंसुद्धा आपण हे खाऊ शकतो. अतिशय टेस्टी हा प्रकार तयार होतो. त्यामुळे नक्की एकदा तुम्ही नसेल कधी केलं तर ट्राय करून पहा आणि पुढच्या वेळेस आपण इडली नक्कीच जास्त करणार, मला खात्री आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.